सरकार मोफत योजना देते, पण तुम्हाला माहीत आहे का, आजही लाखो लोक पात्र असूनही फायदा घेत नाही. आज मी सांगतोय सरकारच्या पाच free government schemes, ज्या प्रत्येकाला माहीत असायलाच हवं.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
आयुष्मान भारत कार्ड, दरवर्षी पाच लाखांपर्यंत मोफत उपचार, सरकारी अधिक खाजगी हॉस्पिटलमध्ये सुविधा, गरीब आणि मध्यम वर्गासाठी मोठा आधार. दुसरं, प्रधानमंत्री ujjwala yojana, महिलांना मोफत स्वस्त गॅस कनेक्शन, धुरापासून सुटका, आरोग्य सुरक्षित, घर खर्चही कमी होतो. तिसरं, mudra loan योजना, रुपये दहा लाखांपर्यंत कर्ज, कोणतीही गहाण ठेव नाही, छोटा व्यवसाय सुरू करायला एकदम परफेक्ट. चौथं, atal pension yojana, वय साठ नंतर रुपये हजार ते पाच हजारापर्यंत मासिक पेन्शन, सरकारची हमी असलेली योजना. पाचवं, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, फक्त रुपये वीस वार्षिक प्रीमियम, अपघातात रुपये दोन लाखाचा विमा कव्हर. इतका स्वस्त विमा क्वचितच मिळतो. महत्त्वाची गोष्ट, ह्या योजना आरोग्य, कमाई, व्यवसाय आणि निवृत्ती सगळ्यांसाठी आहे, पण आजही अनेक लोकांना माहीत नसल्यामुळे त्याचा फायदा घेत नाही. तुम्ही ह्यापैकी कुठल्या योजनेचा फायदा घेतला आहे? कमेंट करा आणि रील सेव्ह करा. आणि हो, महामनी सोशलला फॉलो करायला विसरू नका.